अनुप्रियाची स्वप्न मातीमोल करणार अविनाश. पुन्हा एकदा अनुच्या स्वप्नांच्या आडवा येणार अविनाश. पहिलं पाऊल ठरणार शेवटचं. मी संसार माझा रेखिते या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच इंटरेस्टिंग आहे. एकीकडे आपल्याला बघायला मिळते की अनुप्रिया आर के अकॅडमीमध्ये पोहोचते. तिच्या स्वप्नांचं ते पहिलं पाऊल असतं आणि तिथे अनुप्रिया जाताना खूप खुश असते. या अकॅडमीमध्ये तिचं ऍडमिशन सुद्धा होतं आणि तिला रसीट मिळते. तिला सांगितलं जातं की तुमचं ऍडमिशन झालंय, तुम्ही उद्यापासून क्लासला येऊ शकता म्हणून. रेडिओला आवाज देण्याचं अनुचं हे स्वप्न आता पहिलं पाऊल त्याचं पूर्ण झालेलं आहे. अनुप्रिया घरी जाते तर दुसरीकडे बघायला मिळतं की अविनाश काहीतरी शोधत असतो. तेव्हा तो अनुच्या बॅगेत सुद्धा शोधतो आणि तो जोरात अनुप्रियाला आवाज देतो. त्याला त्याला जी हवी असते ती वस्तू मिळत नाही म्हणून तो अनुप्रियाला आवाज देतो. तितक्यात त्या बॅगेतून खाली पडते ऍडमिशन झालेली रसीट आणि ती बघून अविनाश मात्र रागावतो. अनुप्रिया सुद्धा हैराण आहे. अविनाशच्या हातात ती चिठ्ठी लागलेली आहे जिथे अनुप्रियाने ऍडमिशन घेतलं आहे त्या क्लासची. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की अविनाशची काय प्रतिक्रिया असणार. सध्या तरी तो खूप रागावलाय आणि त्याने ती रसीट फाडून टाकली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की अनुप्रियाच्या स्वप्नांचं हे पहिलं पाऊल शेवटचं ठरणार का. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.